बरं बसा आंबे आता गुरुपौर्णिमेचं नाव काढलंय त्यांनी बोला चला पटकन बोला सन्मान्य सभापती महोदय आपल्याला आणखीन आपल्या सर्व सहकाऱ्यांना या गुरुपौर्णिमेच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो व जे महात्री साहेबांनी सांगितलं त्यानुसार या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील वित्तमंत्री उपमुख्यमंत्री दे सन्मान्य अजितदादा पवार असतील सन्मान्य एकनाथजी शिंदे असतील आणखीन आमचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे असतील आणि सभागृहामध्ये सातत्यानं या टप्पावाडीचा प्रश्न मांडायची संधी आपण आम्हाला दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो हा निर्णय काल सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या संकटमोचन दूताच्या माध्यमातून या आझाद मैदानावर दिला आणि त्यामुळं जवळपास दहा पंधरा हजार शिक्षक त्या ठिकाणी होते शिक्षकौर्णिमेनिमित्त आपापल्या घरी निघून गेलेले आहेत परंतु ही आता ही जी चर्चा आहे प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पद भरती संदर्भातील तसेच त्यांच्या वयोमर्दाच्या अर्धा तास ही चर्चा आहे सन्मान्य सभापती महोदय या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात तसेच मागील दहा बारा वर्षापासून असलेली शिक्षक भरती व त्यामुळे शिक्षकास होणारा इच्छुक असलेल्या उमेदवाराचा झालेला हिरमोड व त्याला मुख्य कारणीभूत असलेले शासकीय धोरण या संदर्भात ही चर्चा आहे सन्मान्य सभापती महोदय जे उमेदवार शिक्षक होऊ इच्छितात त्यांना पदवी पदव्युत्तर शिक्षण तसेच बी एड एम एड करावे लागते व त्यामध्ये त्याच्या वयाची बरीच वर्ष खर्ची जातात या उमेदवारांची पदव्युत्तर शिक्षण तसेच बी एड एम एड असे व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर ते इतर शिक्षण घेऊ शकत नाहीत किंवा इतर व्यवसायही करू शकत नाहीत म्हणून या पवित्र पोर्टल टप्पामध्ये जे उमेदवार सहा ते आठ गटामध्ये नियुक्त झाले त्यांना टप्पा दोनमध्ये नववी दहावी किंवा अकरावी बारावीच्या गटामध्ये नियुक्ती होण्यासाठी संधी उपलब्ध आहे सन्मान्य सभापती महोदय यामुळे बरेच उमेदवार अगोदर आग, नियुक्त झाले आणि सुद्धा पवित्र पोर्टल भरती दोनमध्ये मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहे या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे की यामुळे जे उमेदवार आपली वयोमर्वादा ओलांडत आहेत त्या उंबरठ्यारो आहेत त्या नियुक्तीची था संधी त्यांना मिळत नाही याचं कारण की पहिल्या ट गटामध्ये जर त्यांना नियुक्ती मिळाली असेल तर त्यांना पुन्हा पवित्र पोर्टलवरती आपल्या संधी मिळते म्हणून माझी विनंती आहे की यामुळे एका उमेदवाराला अर्ज करताना कोणत्याही गटात आपल्या शैक्षणिक पातळीनुसार अर्ज करण्याची संधी असावी व नियुक्ती मिळाल्यानंतर पी यू पुनर्नियुक्तीसाठी त्याला पुन्हा संधी देण्यात येऊ नये म्हणजे एकदा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्याला नियुक्ती मिळाल्याच्या नंतर पुन्हा पवित्र पोर्टलवरती त्याला मिळण्याची संधी येऊ नये म्हणजे जे दहा अकरा वर्षापासून वंचित आहेत तर त्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळेल हा माझा एक प्रश्न आहे दुसरा प्रश्न काय माहिती इतर आहेत ना चर्चा नाही दुसरा प्रश्न माझा असा आहे की पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती केली जाते ती पदभरती तीन ते चार वर्ष अंतराने होत आहे त्यामुळे बरेच उमेदवार आपली वयोमर्यादा ओलांडतात तरी मज़ा, पवित्र पोर्टलमार्फतची भरती दरवर्षी रिक्त जागेनुसार घेण्यात यावी हा माझा दुसरा प्रश्न आहे की जेणेकरून जे उमेदवार वयोमर्याद्याच्या उमरठ्यावर आहेत त्यांना संधी मिळेल व नोकरीपासून ते वंचित राहणार नाही तरी पवित्र पोर्टलच्या मार्फत भरती दरवर्षी रिक्त जागेनुसार आपण करणार का मान्य सभापती महोदय शिक्षक भरतीसंदर्भात समस्या आहेत अशा शिक्षकेतर बाब बाबीतही आहेत म्हणजे शिक्षकांच्या त्याच्यावर त्यांनी वारंवार उत्तर दिली परत तुम्ही तेच प्रश्न कसे घेता विषय काय चाललाय उत्तर दिलं तुमचे प्रश्न बस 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 खाली बसा नाही नाही एकच नाही अहो पंचवीस प्रश्न झाले अर्ध्या तासामध्ये हा सभापती महोदया बरोबर ठीक आहे पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे यापूर्वीच मी आपल्या माध्यमात सभागृहाच्या निदर्शनास दिलेला आहे की कि या प्रणालीच्या द्वारे, द्वारे पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार चौतीस एवढ्या जागेंच भरती त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये नऊ हजारपेक्षा जास्तीच्या जागा या ठिकाणी भरतीची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे खाजगी व्यवस्थापनाच्या नववी ते बारावी यामध्ये या शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये वयाची अट नाही आणि त्याच्यामुळे कोण वंचित राहिलं असा प्रश्न निर्माण होत नाही पवित्र पोर्टलमध्ये आपण जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत की बाबा एकदा संधी मिळाली ते त्या ठिकाणी नोकरीवर हजर झाले तर त्याला दुसरं त्या ठिकाणी संधी देऊ नये मला वाटतं की मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आव्हान केलेलं आहे पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाणार आहोत तर त्याच्यामध्ये काय बदल आपल्याला अपेक्षित आहेत आपण जर एक दोन वेळी कागदावर आपल्या लेटर हेडवर जर लिहून दिल्या तर मला वाटतं की आपण सर्वजण बसून चर्चा करून त्याच्यामध्ये आणखी काय काय सूचना आहेत आणि कोणत्या सूचना योग्य पण आहेत त्याप्रमाणे आपल्याला काही बदल त्या ठिकाणी निश्चितपणे करता येतील